सुप्रसिद्ध गायिका वैशाली सामंत जी ज्या आहेत त्यांनी आत्ताच मुंबईच्या राजाचं दर्शन केलं आहे. काय सांगाल, कारण की दरवर्षाप्रमाणे यावर्षीसुद्धा आपण प्रत्येक गणेश मंडळाला भेट देतात. आत्ता लालबागचा राजा असेल किंवा मुंबईचा राजा असेल, काय कसं बघतात या वर्षाचा गणेश उत्सव?
यंदा इकडचं 98 वर्ष आहे हे मला इथे आल्यावर कळलं. फार छान वाटलं की 98 वर्ष यांनी ही परंपरा चालू ठेवली आहे आणि त्यामुळे आम्हा सगळ्यांना बाप्पाचे आशीर्वाद मिळत आहे. आणि आम्ही तर कलाकार आहोत. मी गायिका प्रवर सेन जो माझ्या नव्या अल्बमचा डायरेक्टर आहे, तर पार्वतीचा लाडका हे गाणं बाप्पाच्या झोळीत टाकायला आलो आहे. तर बाप्पाचे आशीर्वाद आणि प्रेम आणि कृपादृष्टी आपल्या सगळ्यांवरच राहावी हीच बाप्पाचरणी प्रार्थना घेऊन आले. फार सुंदर मूर्ती आहे, फार छान वाटलं. खूप छान व्हायब्रेशन्स आहेत इकडची, एक खूप छान पॉझिटिव्हिटी घेऊन मी इथून जाते. आणि हेच म्हणेन की परत परत इथे यायचं आणि 2 वर्षांनी तर इथे 100रावं वर्ष आहे, तर मला नक्की यायचं आहे. शतक वर्षापूर्ती आहे, तर मला फार यायला इथे आवडेल. बस एवढंच म्हणेन की बाप्पाची अशीच कृपा राहावी.
प्रत्येक वर्षी नवीन तुम्ही कुठलं ना कुठलं बाप्पासाठी गाणं घेऊन येत आहेत. ह्या वर्षाचं जे गाणं आहे नेमकं कशा पद्धतीचं आहे आणि कुठलं गाणं नेमकं रिलीज?
आम्ही बालगणेशाचं रूप घेऊन आलेलो आहोत आमच्या गाण्यात. आता बाप्पाची इतकी रूपं, इतक्या कथा आहेत, तर लहान मुलांसाठी असं म्हणायला हरकत नाही. तर एक गाणं केलं, निलेश मोहारे याचे संगीतकार गीतकार आहेत. मला ना इथे उभं राहून हे बोलताना सुद्धा खूप भरून येत आहे की आपण ज्या बाप्पासाठी तन्मयतेने काम करतो त्याच्या पायी आपलं केलेलं काम सुपूर्त करताना एक पूर्णता वाटते. आणि पुन्हा एकदा नव्या वर्षी मला इथे आत्ता माझा सत्कार गेला, तिथे बसल्या बसल्या एका लहान मुलाने मला त्यांनी चित्रित केलेल्या बाप्पाचं पेंटिंग मला हातात दिलं आणि मला माझ्या पुढच्या गाण्याचा क्लू मिळाला.
निश्चितच आता क्ल्यू मिळाला आणि आमच्या दर्शकांसाठी सुद्धा एक कडवं आपण गावं.
पार्वतीचा लाडका मोरया मोरया, पार्वतीचा लाडका मोरया मोरया, लई द्वाड लई धाडका मोरया मोरया, थोरला नाही धाकटा मोरया मोरया, लई द्वाड लई धाडका मोरया मोरया.
क्या बात है. तर ह्या होत्या वैशाली सामंत. प्रत्येक वर्षी जे आहेत ते बाप्पासाठी वेगवेगळे सॉन्ग घेऊन येत आहेत आणि यावर्षी सुद्धा त्यांनी पार्वतीचा बाळा जे काही नवीन जे गीत आहे ते सुद्धा आपल्या सर्वांना या ठिकाणी त्या गीताचं जे बोल जे आहेत ते ऐकवलेले आहेत आणि बाप्पाच्या चरणी सुद्धा त्यांनी हे जे गाणं आहे ते सुपूर्त केले. कॅमेरा पर्सन संदीप बरोबर दीपक चव्हाण, Sudarshan Marathi, mumbai.